या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आज कार्तिक शुद्ध प्रतिपदेच्या शुभमुहूर्तावर दिवाळी पाडवा हा सण साजरा करण्यात आला. हा दिवस महाराष्ट्रात नव्या वर्षांची सुरुवात, समृद्धी आणि नात्यांच्या बंध मजबूत करण्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या या दिवशी दान, खरेदी आणि पूजनाला विशेष महत्त्व आहे. याच पार्श्वभूमीवर the news plus या स्थानिक मराठी न्यूज चॅनलच्या सोलापूर येथील मुख्य कार्यालयातही दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं पूजा आयोजित करण्यात आली होती. या पूजेत चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे, संचालक तात्यासाहेब पवार, क्राईम रिपोर्टर राजकुमार श्रीमान, संजय कुलकर्णी, मुख्य व्हिडिओ तंत्रज्ञ वसीम शेख, रवी काकडे हे सहभागी झाले होते. यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा आणि आरती संपन्न झाली.
जनाची दुर्मिळ दुर्मिळ प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदून तिने पोली चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळेस मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे संस्थापक नागेशजी छाबरिया, संचालक रवींद्रजी पाटील आणि पश्चिम महाराष्ट्र व्हाईस प्रेसिडेंट संतोषजी पर्वतराव यांनी the news plus चॅनलला पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. संपादक, वरिष्ठ अधिकारी तसंच चॅनलच्या संचालकांनी सर्वांना शुभेच्छा देताना हा दिवस केवळ सण नसून नव्या ऊर्जेचा आणि सामूहिक एकतेचा संदेश देतो. The news plus team वर्षभरात मराठी जनतेला खरी बातमी देण्याचं वचन पुन्हा एकदा देते, असं सांगितलं. दिवाळी पाडवा हा सण व्यापाऱ्यांसाठी नव्या वर्षांची सुरुवात आणि सामान्यांसाठी सुख समृद्धीचं प्रतीक आहे. राज्यभरात लाखो कुटुंबांनी हा सण उत्साहात साजरा केला. The news plus सारख्या माध्यमांनीही आपल्या कर्मचाऱ्यांसोबत एकत्रितपणे सहभाग घेतला. या सणानं सर्वांच्या जीवनात प्रकाश आणि आनंद घेऊन येवो, अशी शुभेच्छाही यावेळी देण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.